अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, परवा जो व्हिडिओ दिला त्याच्यात सांगितलं होतं की साधारणपणे बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र विकसित आहे आणि ते दक्षिण भारताला क्रॉस करून अरबी समुद्रात येईल. एक इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिकाणी फिरताना दिसत आहे. तर हा जो मॅप दिलाय त्याच्यामध्ये लो प्रेशर एरिया इथे तामिळनाडूच्या आसपास बंगालच्या उपसागरात दिसतो आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन हे अरबी समुद्रात दिसतं. त्याच्यामुळे ही मान्सून जी नॉर्थ वेस्ट मान्सून सक्रिय असतो ती एक ट्रफ या ठिकाणी तयार झाली आहे. एक ट्रफ ही बंगालच्या आसपास दिसते आपल्याला आणि राजस्थानवरती अँटी सायक्लोन फिरतंय. अँटी सायक्लोन म्हणजे घड्याळाच्या विपरीत दिशेने वारे जेव्हा फिरतात तेव्हा ते या ठिकाणी हाय प्रेशर एरिया तयार होतो. सध्या बघा अशी परिस्थिती आहे की ह्या सीजनमधील पहिला पश्चिमी विक्षोभ हा हिमालयावरती आलेला आहे. म्हणजे जो मेडिटेरियन सी जो असतो, मेडिटेरियन सी कडून जो काही सब ट्रॉपिकल जे जेट स्ट्रीम येत असतील ती जेट स्ट्रीम बर्फाचे कण आणि बाष्प घेऊन येते असते आणि या ठिकाणी पाऊस आणि त्या ठिकाणी हिमपात होत असतो हिमालयावरती आणि ते गेल्यानंतर आपल्याकडे थंडीची लाट ही पसरत असते. बऱ्याच राज्यामध्ये थंडीचा प्रभाव जाणवायला सुरुवात झाली आहे. आपल्याकडे देखील काही ठिकाणी 13 ते 14 अंश सेल्सिअस इतकी थंडी होती. परंतु बघा की ही जी सिस्टम तयार झाली आहे या सिस्टममुळे कुठे कसा पाऊस होईल आपण त्या पुढच्या याच्यानुसार ॲनिमेशननुसार आपण बघू की कशा पद्धतीने पाऊस हा महाराष्ट्राच्या दक्षिण भागात होऊ शकतो. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं जे काही GFS model आहे त्याचं जे 10 दिवसाचं जे प्रिडक्शन असतं पुढचं त्याच्यानुसार बघा इथे ह्या ठिकाणी हिमालयावर गिलगिट बाल्टिस्तान आणि हा जो हिमालयाचा रिजन आहे याच्यावरती हे जे ढग दिसत आहे या ठिकाणी हे हिमपात होत असतो या ठिकाणी. आणि ह्या हिमपातामुळे काय होतं की साधारणपणे ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बर्फवृष्टी ही होत असते आणि त्याच्यानंतर जी थंडीची लाट जी पसरते हिवाळ्यामध्ये, तर याचं कारणच असतं की मेडिटेरियन सीकडून येणारे जे सबट्रॉपिकल जेट असतात ते या ठिकाणी हिमपात देतात आणि थंडीची लाट त्या ठिकाणी पसरत असते. दक्षिण भारतात बघा आता या ठिकाणी सांगितलं होतं की लो प्रेशर एरिया विकसित आहे या ठिकाणी. तर आता हा जो पोर्शन दिसतो आपल्याला या ठिकाणी ही कालची इमेज आहे. कालच्या इमेजमध्ये ह्या पद्धतीनं जे काही दोन्ही बाजूला सायक्लोनिक सर्क्युलेशन जे दिसतंय आणि त्याचा परिणाम स्वरूप या ठिकाणी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुण्यापर्यंत थोड्याफार क्वचित पावसाची 15, 16, 17 3 दिवस थोडीफार शक्यता या ठिकाणी असते. कारण कुठलेही लो प्रेशर जेव्हा पुढे जातं तर त्याचे रेमिनंट जे फिरणारे अंश आहे ते त्या ठिकाणी त्या भागात पाऊस पडत असतात. ह्याच मॉडेलचं पुढचं जे आहे पुढचं पेज बघूया आपण.
तुम्ही बघा विंडी वगैरे जे साधे ॲप आहे ते बघत असताना तुम्हाला असं वाटतं की सायक्लोनिक सर्क्युलेशन हे तर अरबी समुद्रात फिरतंय, परंतु पाऊस तर दुसरीकडे होतोय. कसं असतं या मॉडेलचे जे फॉरकास्ट असते या ठिकाणी जर सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतंय, पण या ठिकाणी सध्या पावसाचे जे ऍक्टिव्हिटी ह्या पूर्ण पोर्शनमध्ये दिसत आहेत. हे बघा प्रॉबेबिलिटी इथे आहे पावसाची पूर्ण या ठिकाणी असते आणि कमी दाबाचे क्षेत्र जे जेव्हा जातं ते त्याचा मोठा क्षेत्राला ते प्रभावित करीत असतं. आता मॉडेलनुसार फॉरकास्ट असं दिसतोय की साधारणपणे पुण्या ना मुंबईमध्ये मुंबईपर्यंत ढगाळ वातावरण खूपच असेल. पुण्याच्या आसपास दक्षिण भागामध्ये थोड्याफार प्रमाणात त्याचं इम्पॅक्ट जाणवतो. परंतु बघा सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलक्यासा पाऊस मी परवाही सांगितला की होऊ शकतो. पुढच्या फॉरकास्टच्या पेजवरून बघू आपण. दक्षिण भारतात असलेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे आणि लो प्रेशर एरिया दोन्ही बाजूला डेव्हलप असल्यामुळे त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या फक्त या भागात होऊ शकतो. लक्षात घ्या. हे बघा सोलापूरचा काही भाग आहे, जत आहे, म्हणजे सांगलीचा भाग आला तर कोल्हापूर, रत्नागिरी आणि पुण्याच्या दक्षिण भागापर्यंत जो रिजन आहे तिथपर्यंतच त्याचा इम्पॅक्ट हा ह्या IMDच्या ECMWF या मॉडेलवरून आपल्याला दिसतं. बघा हा महाराष्ट्राचा मॅप आहे, पण हा जो पोर्शन आहे पावसाचा तो हा महाराष्ट्राच्या बाहेर दिसतो आपल्याला. त्याचे रेमिनंट मात्र कोल्हापूर, सातारा, सांगली, जत, रत्नागिरी या ठिकाणी अतिशय ढगाळ वातावरण आहे त्या ठिकाणी. इकडे महाराष्ट्राच्या ह्या आंध्राच्या किनारपट्टीला 60 ते 70 मिलीमीटर पाऊस हा काल झाला, जोरदार पाऊस हा दक्षिण भारतामध्ये झाला. परंतु बघा आता खाली नाशिककडे या ठिकाणी जे काही हे दिसतंय तर हे 16-17 तारखेची इमेज या ठिकाणी बघा, हा जो पोर्शन दिसतोय सेंधव्यापर्यंत हे जे पार्टिकल ढगाचे पसरले हे केवळ ह्याच लो प्रेशरचा परिणाम ते त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पुढच्या इमेजवरून बघूया आपण. JFS मॉडेलनुसार देखील असं दिसतंय की बघा रत्नागिरी, कोल्हापूर, जत आणि ह्या भागामध्ये देखील पावसाचे चान्सेस हे 15, 16, 17 या 3 दिवस या ठिकाणी दिसत आहे. पण त्याचे रेमिनंट हे नाशिकपर्यंत पसरण्याची शक्यता आहे. फक्त ते ढगाळ वातावरण आपल्याकडे देतील. पुढच्या साधारणपणे एका मॉडेलच्या फॉरकास्टवरून आपण बघूया कशा पद्धतीने. बघा ह्या याच्यावरून ढगांचा दायरा लक्षात येतो. आता सॅटेलाइट जे कलर कंपोजिट इमेज असते या ठिकाणी पावसाचे चान्सेस फक्त ह्या ह्या पोर्शनमध्ये दिसतात. बघा हा जो एरिया आहे महाराष्ट्राच्या कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर ह्या पोर्शनमध्ये दिसतात. इकडे मात्र मुंबई आणि नाशिककडे धुरकट वातावरण, विरळ असे ढग आणि धुरळ वातावरण या काळात असेल, थंडी असेल. परंतु मुंबईकडे मात्र अति ढगाळ वातावरण असेल आणि नाशिककडे थोडंफार ढगाळ वातावरणाचे चान्सेस आहे.
बघा, हा जो पोर्शन दाखवला तो नाशिकपासून ते सुरतपर्यंत गुजरातचा मोठा एरिया आणि जळगाव, हे बघा ह्या भागात हे अगदी प्रयागराजपर्यंत मोठा एक असा पट्टा ह्या इम्पॅक्टमुळे असा ढगांचा दायरा पसरेल. मात्र पावसाचे चान्सेस या काळात नाहीये, फक्त ढगाळ वातावरणच नाशिकच्या आणि मोठ्या मराठवाड्याचा एरिया आहे, जालना, अगदी जळगाव, अकोला या साईडला दिसेल थोडं सुरतपर्यंत. आणि हा जो पोर्शन आहे नांदेड वाघाळा हा जो दिसतो त्या ठिकाणी नांदेडपासून नाही पण सोलापूरपासून ह्या भागात थोडाफार तुरळक पावसाची शक्यता. बाकी पाऊस हा दक्षिण भारतातच जोरदार होईल, वरच्या भागात नसणार आहे. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा हा मॅप आहे की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट असं सांगितलं की पुढच्या 10 दिवसापर्यंत कशा प्रकारे, हा डायरेक्ट 10 दिवसाचा मॅप आहे पुढचा, तर थंडीची लाट कशी पसरेल आतापर्यंत आपल्याकडे. तर बघा या ठिकाणी हे जो कलर दिसतो या कलर कंपोजिटवरून लक्षात येईल की हळूहळू थंडीची लाट ही दक्षिण भारतापर्यंत पसरत आहे, या भागात चालली ती. महाराष्ट्रामध्ये पुढील 18-19 तारखेपासून थंडीची वाढ, थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याचे चान्सेस आहे. आणि हे प्रोजेक्शन हे IMDच्या मॉडेलवरून मी घेतलंय. तर थंडीची लाट ही 18 तारखेपासून आपल्याकडे वाढण्याचे चान्सेस आहे. परत एकदा 29-30 नोव्हेंबरच्या दरम्यान एक लो प्रेशर दक्षिण भारतात तयार होत आहे आणि त्याचा ट्रॅक देखील असाच आहे, म्हणजे सातारा सांगलीकडे पुन्हा एकदा पावसाचे चान्सेस वाढताना दिसत आहे मराठवाड्याकडून. पण नाशिककडे त्याचा किती इम्पॅक्ट होईल आपण त्याचं जेव्हा ॲक्युरेसी येईल तेव्हा तो अंदाज आपण परत एकदा देऊ. तो साधारण डिसेंबरच्या पहिल्या 2, 3, 4 तारखेपर्यंत आपल्याला दिसतो. त्याचा किती परिणाम होईल ते आपण पुढच्या फॉरकास्ट देऊ त्याच्यामध्ये देऊ. धन्यवाद.